श्री स्वामी समर्थ आपल्या लाडक्या गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असे का म्हणतात तसे पाहिले तर गणपती बाप्पांना अनेक नावं आहेत त्यापैकी विघ्नहर्ता हे एक नाव आहे हे विघ्नहर्ता हे नाव त्यांना कसे पडले याविषयी एक प्राचीन कथा आहे त्या पौराणिक कथेविषयी आपण माहिती बघणार आहोत ती पौराणिक कथा काही अशी की प्राचीन काळी भारतात हेमवती नावाचे एक नगर होते तेथे अभिनंदन नावाचा राजा राज्य करीत होता तो मोठा महत्त्वाकांक्षी तसे सत्ता आणि संपत्ती याचा लोभी होता एक दिवस त्याच्या मनात विचार आला आपण इंद्राला जिंकून इंद्रपद मिळवावे पण इंद्रपद मिळवण्यासाठी यज्ञ करणे जरुरीचे आहे म्हणून त्याने इंद्रपद प्राप्तीसाठी यज्ञ सुरू केला यज्ञात्याने सर्व देवदेवतांसाठी देवत योग्य ती आहुती दिली पण इंद्राला मात्र आहुती दिली नाही कारण त्याला इंद्रपद घ्यायचे होते अभिनंदन राजाने यज्ञ केला असून तो इंद्रपद घेऊ इच्छित आहे शिवाय त्याने यज्ञाच्या वेळी सर्व देवांना आहुती दिल्या पण इंद्राला मात्र आहुती दिली नाही ही गोष्ट नारदाकडून इंद्रदेवांना समजले तेव्हा आपले इंद्रपद जाणार म्हणून प्रथम इंद्रदेव घाबरला पण सर्व देवांना आहुती दिली व अपनास मात्र वगळले त्यामुळे तो अतिशय संतापला त्याच्या अंगाचा तिळपापळ झाला त्याच्या तडपायाची आग मस्तकात भेडली अभिनंदन राजाचे काय करू आणि काय नको असे त्याला झाले इतका तो रागावला इंद्राने ताबडतोब अभिनंदन राजाच्या यज्ञात विघ्न आणणाऱ्यासाठी काळाला बोलवले काळाला ते हवेच होते चांगल्या कार्यात आणि पवित्र गोष्टीत विघ्न आणणे म्हणजेच काळाची आवडती गोष्ट इंद्राने विघ्न आणण्यासाठी आपणास बोलावले आहे हे समजताच काळ आनंदाने इंद्राच्या दरबारात हजर झाला काळ येताच इंद्राने त्याला अभिनंदन राजाच्या यज्ञात विघ्न आणण्याची कामगिरी दिली काळाने आनंदाने हे कार्य करण्याचे मान्य केले नंतर त्याने आक्राळ विक्राळ रूप घेऊन तो विघ्नासूर हे नाव धारण करून पृथ्वीवर आला प्रथम तो अभिनंदन राजा यज्ञ करीत होता तेथे येऊन यज्ञाचा विध्वंस केला नंतर त्याने पृथ्वीवर धुमाकूळ माजविला सारीकडे त्याने विघ्ने आणण्यास सुरुवात केली सर्व देव भयभीत झाले मग सारे देव गणपतीला शरण गेले गणपतीने सर्व देवांना अभय दिले व लवकरच विघ्नासुराचा नाश करीन असे वचन दिले मग गणपती बाप्पा विघ्नासुराचा नाश करण्यासाठी निघाले विघ्नासूर भेटताच गणपतीचे व त्यांचे प्रचंड युद्ध झाले काळरूपी विघ्नासूर मायावी होता त्याने आपल्या मायेने अनेक रूपे धारण केली परंतु गणपती बाप्पानेही तसेच अनेक रूपे धारण करून त्या मायावी विघ्नासुरात जेरीस आणले आता आपले काही चालत नाही हे पाहून त्याने भक्तीपूर्वक गणपती बाप्पांचे स्तवन करून भक्तिभावाने गणपती शरण गेला आणि त्याने अभय मागितले गणपती म्हणाले ठीक आहे तुला मी जीवनदान देतो पण तू माझे भक्त जेथे पूजा अर्चा व स्मरण करत असतील तेथे तू असता कामा नये शिवाय कार्यारंभी जो माझे स्मरण करणार नाही त्याच्या कार्यात तू विघ्ने आणि जा असे गजाननाने विघ्नासुराकडून कबूल करून घेतले मग मं, मग विघ्नासूर म्हणाला मी आपली सदैव आज्ञा पाळील असे वचन देऊन त्याने गणपतीस सांगितले आपल्या चरणी माझी भक्ती अखंड राहावी तसेच माझे नाव आपण धारण करावे असा वरही त्याने मागून घेतला विघ्नासुराने जे जे मागितले ते ते गणपती बाप्पाने त्यास दिले व त्यास आपल्या नावात सामील करून गणपतीने विघ्नराज विघ्नेश्वर असे नाव धारण केले ते पुढे म्हणाले माझ्या या नावाचा जो कोणी जप करील त्याचे हरून सिद्धी प्राप्त होईल असे सांगून गणेशाने विघ्नासुराला आपल्या गणात सामील करून घेतले तेव्हापासून गणपती बाप्पांना विघ्नहर्ता हे नाव पडले अशा प्रकारे गणपती बाप्पांनी विघ्नासुराचे नाव धारण केले ही कथा तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा धन्यवाद